हे बघा, आपण तोच गव्हाचा चीक शिजवला आहे आणि त्यामध्ये तीळ टाकून आता आपण ह्या तिळाच्या कुरडया टाकणार आहोत. ह्या तुम्ही पळीने सुद्धा टाकू शकता किंवा मग माझ्याकडे बघा ह्या असा लोखंडाचा सोऱ्या आहे, त्याने टाकायच्या असतात. इकडे पाणी घेतलं आहे, थोडंसं लागेल आपल्याला. हे ताट याच्यावरती झाकून ठेवलं होतं आणि आता आपण ह्याच्या पापड्या टाकणार आहोत. तर काही चिकाच्या मी पांढऱ्या बनवल्या आहेत आणि काही चिकाच्या ह्या अशा तिळाच्या बनवणार आहे. ह्यासुद्धा खूप छान लागतात खायला, याला तळायची गरज नसते, भाजून देखील आपण खाऊ शकतो किंवा तशाही खूप छान लागतात. तर चला आता ह्या टाकते मी. आणि हो, याला शिजवायलासुद्धा जशा आपण पांढऱ्या चिकाच्या कुरडया बनवतो तसाच वेळ लागतो, तेवढाच टाईम याला शिजवायचा आहे, कारण खूप छान शिजलं तरच चवीला चांगले लागतात ह्या कुरडया. तर हे लक्षात ठेवा. आणि थोडं पाणी याला जास्त टाकावं लागते, म्हणजे चिकाच्या पांढऱ्या बनवायच्या त्याला जेवढा चीक घेतला तेवढंच पाणी घ्यावं लागते, पण ह्याला डबलनी पाणी घ्यायचं, म्हणजे एक भांडं चीक असलं तर दोन भांडं पाणी उकळायचं आणि नंतर मीठ टाकून चीक शिजवायचा, त्यानंतर तीळ टाकायचे. चला आता ह्या कुरड्या बनवते मी.
शेड करून घ्यायचं होतं त्याला.
तर बघा, ह्या तिळाच्या कुरड्या टाकून तयार झाल्या आहेत. आता ह्यासुद्धा तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता ह्या पांढऱ्या पण टाकल्या आहेत मी. तर आता ह्या तीन चार दिवस वाळवायच्या आणि मग खायच्या, चिकाच्या तळून खायच्या आणि ह्या भाजून खा किंवा मग अशाही खूप छान लागतात. तर नक्कीच करून बघा. आणि हो, ह्या तिळाच्या कुरड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये.
तर हे पहा, आपल्या तिळाच्या कुरडया तयार झाल्या आहेत. ह्या तुम्ही भाजून देखील खाऊ शकता किंवा अशा सुद्धा खूप छान लागतात. तर ह्या खास विदर्भात बनवल्या जाणाऱ्या चिकाच्या तिळाच्या कुरडया तयार झाल्या आहेत. दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतल्या आहेत बघा मी. आता ह्या खाण्यासाठी तयार झाल्यात. मी ह्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवते आणि हव्या तेव्हा खायच्या आहेत, मस्त लागतात, थोड्या वेगळ्या आहेत. नक्की करून बघा कशा झाल्या, मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा छानशा नवीन व्हिडिओमध्ये.